कसे आहात सर्वजण? बोला. दादा हाय. साईड हाय. हाय दादा, स्वागत आहे आपलं माझ्या लाईव्हमध्ये. बोला, झालं का जेवण वगैरे सर्वांचं?
कसे आहात सर्वजण? विनायक दादा, Seema आत्या, नमस्कार विनायक दादा, खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. कसे आहेत विनायक दादा? झालं का जेवण वगैरे? Seema आत्या, बकऱ्याला काय झालं आहे आत्ता? दादा, काय झालंय काय माहिती नाही, ते असं ओरडते, त्याच्या पोटामध्ये दुखतंय. डॉक्टरने तर त्याची गॅरंटी दिलेली नाही आहे. त्याला 3 वेळा दवाखान्यात नेऊन आणलं तरी पण डॉक्टरनी काय त्याची गॅरंटी दिली नाही आहे. ते ओरडते, काही खात पण नाही, असं लांबडं पडून आहे ते सध्या. व्हिडिओ पाहिला. हो ना दादा, कालपासून तेच चालू आहे. दवाखान्यामध्ये न्यायचं, 2 वेळा दवाखान्यात नेऊन आणलं, तिसऱ्या वेळी डॉक्टर घरी बोलवला, तरी पण त्याला काही फरक नाही पडलेला अजून. मी मस्त आहे, तुम्ही कशा आहेत? जेवण झाले? हो दादा, झालं जेवण. अरे बापरे, देवाच्या कृपेने चांगले होऊ दे. हो ना दादा. ओरडते ओरडते खूप, म्हणजे असं काय झालं ते काय, आपण माणसं कसं जरा काही झालं तर सांगू शकतो, पण ते मुकं जनावर काय सांगू पण शकत नाही ना. डॉक्टरनी गोळ्या, इंजेक्शन, औषध दिलेत, पण काही उपयोग नाही झालाय. आणि आता किती ते 1.5 महिन्याचं पिल्लू लहानसं. बोला सर्व दादांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये.
आधी मांजर गेलं आणि आता हे बघून खूप वाईट वाटत आहे. हो ना विनू दादा. मांजरीचे पण चार पिल्ले आहेत, ते लहान लहान पिल्ले सोडून मांजर गेली आणि आता हे बकरीचं असं झालं, मग खूपच टेन्शनमध्ये आहेत सध्या म्हणलं. कसं आहे, आपण जर असा काटा टोचला तरी पण सांगू शकतो, पण ते मुक जनावर काही बोलू पण शकत नाही आणि सांगू पण शकत नाही. डॉक्टर तर बोलले की त्याला पोटामध्येच काहीतरी आजार झालाय. बघू आता, आपले घरगुती उपचार तर चालू आहेत अजून पण ते तसंच ओरडते. काही खात पण नाही आहे. थोडंसं बाटलीने दूध पाजलं तर दूध तेवढं पिते थोडंसं. सर्व ठीक होईल देवाच्या कृपेने, काळजी करू नका. हो ना दादा. आता डॉक्टरांचा तर विलाज संपला आहे, आपले घरगुती उपचार चालू आहे त्याला. जे काय होईल ते आता देवाच्या हातामध्ये, आपल्या हातामध्ये तर काहीच नाही. लाईव्ह लाईक करा सर्वांनी. आणि कसं की मम्मी पप्पा एखाद्या लहान मुलांना सांभाळल्यासारखं त्या बकऱ्यांना सांभाळतात दादा. अजून ते पोटाला खायचं कमी करतात, पण बकऱ्यांना काहीतरी झालं की ते लय बकऱ्यांना लय जपतात स्वतःपेक्षा. तरी पण असं झालं की मग वाईट वाटतं ना. जितके होईल तितके प्रयत्न करा, बाकी देवाच्या हातात मध्ये आहे. सो हो ना विनू दादा, आता तेच तर झालं. सागर दादा लाईक डन, thank you सागर दादा, स्वागत आहे आपलं माझ्या लाईव्हमध्ये. झालं का दादा जेवण वगैरे?
डॉक्टर बोलले की बघा आज एक दिवस जगलं तर जगलं, नाही तर मग काय, आपण तर काही विलाज करू शकत नाही. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. Thank you Sagar दादा. सागर दादा, जेवण झाले का? बोला सर्व त्या दादांनी, कसे आहेत सर्वजण? बोला, विनोद दादा गेले का?